नमस्कार, मानेवाडीचं मैदान चालू आहे आणि त्या मानेवाडीकरांच्या मैदानामध्ये आत्ता टोटल सहा सेमीचे निकाल आपल्या हाती लागलेले आहेत आणि नक्कीच त्या सहा सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेत तर चला बघूया. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक चारमधून धावलेली गाडी आहे वजीर आणि सुंदर ही जोडी चांगलीच जमली बरं का. आणि ती गाडी जी आहे ती सेमीफायनलला बाला ड्रायव्हर नेवरेकर यांनी जी आहे ती पाठवलेली आहे. नक्कीच सुंदर जो आहे तो कचरेवाडीकरांचा सुंदर पळाला आणि जो वजीर जो आहे तो रायगावकरांचा वजीर पळाला. वजीर आणि कचरेवाडीचा सुंदर ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. खूप खूप शुभेच्छा या गाडीला, कारण की या गाडीला चांगलाच गॅस लागलेला आहे. गट क्रमांक दोन, सेमी क्रमांक दोनचा निकाल. सेमी क्रमांक दोन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून गाडी पळाली. गलास आणि पिस्टनची गाडी पळी पळाली. काय गलास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्या गलास तर मालकानं त्या गलासाठी खूप सारे केलेलं आहे. सर नक्कीच आत्ता मैदानामध्ये सुनील मोरे सरांनी सांगितलंच की या बैलासाठी त्यांनी खूप काही कष्ट केले आणि त्या तो बैल त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करतोय असा हा गलास धारपुडीकरांचा पिस्टन त्याच्यासोबत पळाला आणि खटाव शिरसवत्तीसकरांचा गलास पळाला आणि गाडी जी आहे सेमीसाठी पात्र केलेली आहे सोन्या ड्रायव्हर खटावकर यांनी. नक्कीच बघूया काय कमाल करते ही फायनलसाठी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. सेमी क्रमांक तीनचा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन मधून गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल ज्याला म्हटलं जातंय, आदत वयापासून धुमाकूळ घालतोय असा मथुरा फार्म चिंचाळे तसेच उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा कंदूरचा राजा पळाला आणि त्या राजासोबत पळाला. या बैलगाडा क्षेत्रात आता एक टॉप टॉपमध्ये पळतोय बैल असा हा वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल पळाला. बादल आणि कंदूरचा राजा ही गाडी चालवली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी आणि नक्कीच ही गाडी सुद्धा फायनलला राहू शक राह राहिलेलीच आहे, परंतु एक नंबर किंवा दोन नंबर या गाडीचा वाटतोय असं होईल, परंतु बघूया शेवटी बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणी काही करू शकतं. बघितलं तुम्ही गटाला बकासूरच्या गाडीचा पराभव झाला, परंतु गाडी फॉल असल्यामुळे हा पराभव झाला. जर समोर समोर जर असती गाडी पळत असती तर निकाल कदाचित वेगळा असता, परंतु असो दे आता शेवटी जे झालं ते झालं. नक्कीच सेमी क्रमांक तीन मध्ये कंदूरचा राजा आणि वाटेगावकरांचा बादल ही गाडी फायनलसाठी गेलेली आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल आहे. चार मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक एक मधून पब्लिकने गाडी पळाली. रणसिंगवाडीकरांचा संग्राम आणि निम निमगाव निसगावकरांचा शंकर पळाला. शंकर आणि संग्राम काय गाडी पळाली आणि त्याच गटामध्ये त्याच सेमीमध्ये एक मोठी फाईट होती. या पब्लिकचं भिताड ज्याला म्हटलं जातं. आता अलीकडे मिलिंद शेठ पाटील यांचा घरचा साज पळाला होता.
भुंगा. आणि भुंगानं बघितलं तुम्ही, भुंगासोबत जो बैल पळाला तो थोडासा कमी पळाला. मी गटाला सांगितलं होतं ही जास्तीत जास्त गट निघल सेमीला, फायनलला म्हटलेलं जाईल, परंतु तो बैल जो आहे तो थोडासा कमी पळाला. परंतु असू त्या शेवटी एक बैल पळून चालत नाही, दुसरा सुद्धा बैल पळावा लागतो. आणि नक्कीच थोडीशी भुंगाची हार झालेली आहे. विठ्ठल नारळावर आपले सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर त्या गाडीवरती असू द्या, एका पराभवाने त्या भुंगाचं अस्तित्व संपत नाही, त्याचं नाव संपत नाही. तो खूप मोठं फ्युचर आहे या बैलगाडा क्षेत्रात. खूप साऱ्या शुभेच्छा संग्राम आणि शंकरला. सेमी क्रमांक पाचचा निकाल आहे. पाच मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार मधून गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रात एक मोठं नाव एम एम नाना यांचा राजा पळाला आणि त्या राजासोबत पळाला उत्तम शेटगवळी, किरण अप्पा तसेच महेश अप्पा कालगाव शालगावकरांचा रैना पळाला आणि गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. सुट्टा निकाल घेतला आणि नक्कीच बघूया आज ही गाडी गुलालामध्ये तर राहिली, बघूया काय कमाल करते ही गाडीचा. बघूया फायनलमध्ये चुरशीची लढत बघायला मिळेल आपल्याला. सेमी क्रमांक सहाचा निकाल आहे. सहामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार मधून गाडी पळाली. वेगाचा शेवट सर्जास आणि त्याच्यासोबत पळाला बारामतीकर यांचा गोविंदा पळाला. गाडीवरती ड्रायव्हर तो छोट्या ड्रायव्हर. नक्कीच वेगाचा शेवट सर्जन गोविंदा ही गाडी मी सकाळी सांगितलं होतं ही गाडी फायनलला राहील आणि नक्कीच राहिली. परंतु बघूया एक नंबर करते की नाही. खरी लढत जी आहे ती वेगाचा शेवट सर्जा आणि गोविंदा विरुद्ध एम एम नानांचा राजा आणि रैना विरुद्ध तसेच कंदूरचा राजा आणि वाटेगावकरांचा बादल यांच्यात होईल. आणि नक्कीच सात ते आठ सातवा सेमी जो मा मागे आहे बघ बलमा काय करतोय कमाल. नक्कीच सातचा निकाल जो आहे तो तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. नक्कीच ह्या मानेवाडीच्या मैदानामधील आजच्या तुम्हाला मी सहा सेमी सांगितले, सहाचे निकाल सांगितले आणि नक्कीच या सहामध्ये स कोणकोणते बैल फायनलसाठी गुलालसाठी गेले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.